नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? Welcome to my channel Priya Ohol या चॅनल मध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मग चला मग आज आपण थेट येऊया आपल्या व्हिडिओकडे. का माहिती का? कारण आजचा व्हिडिओ हा इंटरेस्टिंग नंदांवरती आहे. नंदा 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 नंदा. घरामध्ये भांडण लागायचं कारण म्हणजे ह्या नंदाच आहे. का माहिती का? की लग्न झालं तरी ह्यांना आई बापाचं घर काय सुटत नाही. ठीक आहे, मला ह्या अशा नंदांना सांगायचंय, पहिलं लग्न झालंय तर बाई तू संसार कर ना, हं? तुझ्या घरी जा ना, राहा ना, खा ना, पी ना, मस्तपैकी तुझ्या परिवाराला सासरच्यांना सांभाळ ना. हं? सासरची तुझी कशी आहेत कशी नाही, चांगली असतील तर अगं तुझं नशीब उजळलं. आ वाईट असतील तर कसं आहे, कशी राहिली असतीस मग? मग तर काय, मग तुझं नांदण्याचा विचार, तुला नांदायचं माहिती नाही, पहिले तर तू नांदायचं शिकून घे. ननन ननंद म्हणणार आहे सदा ना कदा आई वडिलांच्या घरी पडून राहणं ही शोभतंय का? हं? आपली लेकरं बी घेऊन तिथं पडायचं, आपली नवरा बी घेऊन तिथं पडायचं. मला तर ह्या नंदांच्या नवऱ्यांचं कौतिक वाटतं बाबा, लय भारी वाटतं कौतिक. का माहितीये का? की त्यांना जरा लाजा आणि जरा पुरुष पुरुषाचं पुरुषत्व म्हणजे काय माहिती, अं, जबाबदारी कळत नाही त्यांना. आपल्या बायको सकट तिथं पडून राहायचं आपल्या लेकरांना घेऊन, जरा तरी इज्जत आहे का नाही तुम्हाला? आ त्या भाऊजाईला ते म्हणजे त्या पोराला, त्या बा बाईला, पोरीला, त्या नवीन लग्न झालेल्या किंवा जे कोणी लग्न झालेलं कपल आहे, मॅरेज कोणी लग्न झालेलं आहे, त्यांना अरे सुखानं राहू द्या ना, त्यांना संसार करू द्या का? तुमच्या उठाभाषा त्यांनी करायचे न. आता ती एक पोरगी आहे, तिला असं वाटतं की नाही का, अं, आता ही माझ्या भावाची बहीण आहे, अं, तर हिचा मी मानपान ठेवला पाहिजे. मग का कंटिन्यू तिने तुमचं उचकत बसलं पाहिजे, तुमची धुनी धुतली पाहिजे, ती तुमच्यासाठी सकाळी उठल्यापासून तुमचं बघितलं नाही. थोडं काय बोललं तर तुम्हाला राग वरनं, हं? राग तरी येऊ द्या तुम्हाला, पण कशासाठी तुमच्या घरी जावा ना, राहावा ना. लग्न झालंय तसं तुम्ही तिथंच पडून आहात. आ तुमचं तुम्हाला लेकरं बी तिथंच झाले ती, तुम्हाला सगळं तिथंच करायचंय म्हणल्यावर तुम्ही लग्नच कशाला केलं? राहायचं होतं की एकटं एकटं मग. आ ते लग्न करून आल्या पोरीला कशाला त्रास देता तुम्ही? बिचारीला राहायचं होतं की एकटं एकटं मग तिथंच. पण मला त्या नंदा म्हणणाऱ्यांना, तुम्हाला तुमच्या आईला व्यवस्थित बोलता येते का? स्वतःच्या मनाला विचारून बघा बरं तुम्ही. दुसऱ्यांना ज्ञान द्यायला बघता तुम्ही, नॉलेज द्यायला शिकव शिकवायला म्हणजे मला एवढं समजतंय, मी एवढं. तुम्हाला तुमच्या आईशी नीट बोलता येते का? नाही नाही येत. मग गप्प बसायचं अशा नंदांनी. ठीक आहे, लय हुशार असल्याने हुशारकी मारायची नाही भाऊजाईंसोबत.
मग मला त्या मुलींना असं सांगायचं आहे की तुम्ही पहिलं तुमच्या आईशी व्यवस्थित बोलायला शिका, मग दुसऱ्यांना नॉलेज द्या. हा, समाजामध्ये नंतर न बोला तुम्ही. तुम्हाला अजून काही एक्सपिरियन्स नाही त्या गोष्टीचा, एक्सपिरियन्स घ्या. हम्म मग मोठ्या माणसांशी कसं बोलायचं हे ठरवा. ठीक आहे. आणि त्या भावजाईला त्रास द्यायचं कमी करा. सो कॉल्ड नंदा. ठीक आहे, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? नंदांविषयी, वाईट नंदाबद्दल बोलते मी, अजूनही सांगते, कृपया चांगल्या नंदांनी ह्या व्हिडिओ मधलं बोलणं मनावर घेऊ नका. ठीक आहे, नाहीतर म्हणसाल हिला काय करायचंय, नंदा अशा नंदा तशा नंदा तशा. समाज जाग समाजामधल्या महिलांवर जो अत्याचार होतोय ना नवीन लग्न झालेल्या मुलींवरती, त्यासाठी मी ही व्हिडिओ बनवते आणि त्यामुळे त्यामुळे मी ही व्हिडिओ बनवते आणि चांगल्या नंदांसाठी चांगलेच विचार आहेत माझे. ज्या कोणी नंदा वाईट नंदा आहेत ना की भावाचा संसार मोडायचा प्रयत्न करतायत, अशा नंदांसाठी हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला त्यासाठी ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि सबस्क्राईब नक्की करा की आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा, कारण जेणेकरून तुम्हाला माझं नोटिफिकेशन पडत राहील आणि माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. धन्यवाद.